मोदी सरकारच्या करायचं काय मोदी सरकारचं करायचं काय बीजेपी सरकारचं करायचं काय मोदी सरकार बीजेपी सरकार मोदी सरकार गाडी घेऊन उतरल्यावर त्याने आत्ता केशीच्या बंगल्यामध्ये बसून त्यांना विसरले तुमच्या आमच्या गरीबाला मी असं चालायचं आहे का ओ ताई बाई आत्ता मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे सबसिडीच्या नावाने लोकांकडून मत घेतली पण त्या सबसिडीचा काही नागरिकांना फायदा झालेला नाही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन विवाह विभागाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं के आहे आपण पाहाल की आत्ता सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला पन्नास रुपयांनी वाढ झालेली आहे हा प्रकार सर्वसामान्य ध्वनीला झालेला आहे याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे मोदीजींनी मन की बातमध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराच्या आश्रू मला पाहत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली परंतु ही योजना राबवल्यानंतर आज त्या सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा आसरू मोदी सरकार पाहायची त्याची इच्छा आम्हाला दिसते म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय